या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकारचं करायचं काय? शिवसेनेचा. जनसामान्यांना न्याय, जनसामान्यांना न्याय असा कसा देत नाही?
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
एसटी दरवाढ करणाऱ्या सरकारचं करायचं काय? एसटी दरवाढ करणाऱ्या सरकारचं करायचं काय? सेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
नाही. शिवसेनेचा.
भवानी.
एसटी दरवाढ कमी, जनसामान्यांना न्याय. अरे जनसामान्यांना न्याय. अरे असा कसा?
गाडीत एवढे कसे बसतील आता?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सरकारने केलेली 15% एसटीची दरवाढ ही तात्काळ रद्द झाली पाहिजे. यासाठी शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिले की संपूर्ण महाराष्ट्रात एसटी डेपोच्या ठिकाणी जाऊन एसटी रोको आंदोलन करून त्या ठिकाणी ही सरकारनं झालेली 15% एसटी भाडेवाढ रद्द करण्याची, माघार घेण्याची भाग त्या ठिकाणी आम्ही पाडणार आहे. कारण नुकत्याच निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये अनेक घोषणा दिल्या, त्या घोषणा कुठे पूर्तता न करता उलट सामान्य लोकांवर हा बोजा या ठिकाणी पडत आहे. सामान्य शेतकरी, शेतमजूर, शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी हवालदिल झाला. शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि याच्यामध्ये ही दरवाढ अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी आम्ही या सरकारला ही दरवाढ मागे घ्यायला भाग पाडू. तोपर्यंत हे आंदोलन आमचं या ठिकाणी कायम चालू राहणार. जनतेच्या न्याय हक्कासाठी शिवसेना सातत्यानं या येणाऱ्या काळात सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.